नमस्कार मित्रांनो, मी अश्विन पांडे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. तर या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहे, हा व्हिडिओ एकदम छोटासा व्हिडिओ पण एकदम हेल्पफुल व्हिडिओ राहील, कारण की एकदम महत्त्वाचा कामाचा व्हिडिओ आहे. कारण की मी तुम्हाला दोन ट्रिक सांगणार आहे, 100 मीटर आणि गोळा फेकसाठी. गोळा आउट ऑफ जाईन आणि 100 मीटर तुमची जर 10 जात असेल तर 12 मार्क्सची कव्हर होईल, 12 जात असेल तर आउट ऑफ होईल. एवढा खतरनाक ट्रिक आहे. कोणत्या तर पहा, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला जे तुमचं शेड्यूल आहे, जो सकाळी तुम्ही 2 तास ग्राउंडवर देता, त्याच्यातलं तुम्हाला अर्धा तास जिममध्ये द्यावं लागते. आता मी असं नाही म्हणत जिम मारा आणि जिमला स्पेशल टाईम द्या आणि मग जिम मारून बॉडी बनवा, तो विषय नाही आहे. जिममध्ये गेल्यानंतर असे 2 सेट आहे की त्यांना तुमचं 100 मीटरही वाढते आणि गोळा डायरेक्ट आउट ऑफ चालला जाते. माझा अनुभव आहे, कारण मी गोळा माझा आउट ऑफ नव्हता गोळा, मी जेव्हा केलं तेव्हा गोळा आउट ऑफ गेला. कसं पहा, मी तुम्हाला दाखवतो आता या व्हिडिओमध्ये पहा, हा जो तुम्हाला व्हिडिओ दिसून साईडले, हा जो व्हिडिओ दुसराला, हा एक सेट आहे. हा जिममध्ये गेल्यानंतर रोज मारायचा, म्हणजे तो सांगतेच आपल्याला कसं पकडायचं, काय खांद्यावर घेऊन एक खांद्यावर घेऊन मारायचा, खांद्यावर घ्यायचा आणि तो कोणत्या पोझिशनमध्ये लागते, पाय कसे लागते, दूर ठेवावं लागते, असे ठेवावं लागते, ते तुम्हाला सांगतेच तो तिचा जिमवाला सांगते, ट्रेनरला सांगते. आपल्याला मारायचे आहे बार उठक बैठकचे, हे बार मारा तुम्ही, एवढा पावर वाढते याच्यात मांड्यात, थाईस पावर एवढा वाढते. थाईस पावर जर वाढला ना, थाईस पावर आणि हा जो शोल्डर पॉवर वाढून देते त्यांना, थाईस पॉवर आणि शोल्डर पॉवर दोन्ही वाढते बरं, कारण की थाईसचा पॉवर जर लागला तरी गोळा जाते. तुम्हाला असं वाटत असेल की थाईसचा आणि गोळ्याचा काय संबंध आहे, भरपूर मोठा संबंध आहे. गोळा जाते, पाय कडक पाहिजे गोळ्यासाठी, पाया जर लूज असले, स्टेपच नाही घेता येऊन राहील तुम्हाला, पायात जोरच नाही आहे, गोळा कसा जाईल, गोळा जात नाही तसा. मी काय म्हणतो, तुम्ही हा जो सेट दिसला तुम्हाला आत्ता व्हिडिओ, त्या व्हिडिओमध्ये तो जो सेट आहे तो सेट करा. त्या सेटनं गोळा आउट ऑफ जाते 100 मीटर सण सण. तुम्ही 100 जेव्हा धावताना तुम्ही तुमच्या पायामध्ये जो जोर आहे, तो जोर, तो पॉवर पाहिजे असते, तो पॉवर निर्माण होते यानं. थाईज जर कडक झाल्या थाईजनं, तुम्ही मजाक सांगा, हा एवढा खतरनाक सेट आहे. हा जर मारला तुम्ही कोणता प्रॅक्टिस, पोलीस भरतीची प्रॅक्टिस करून जर हा अर्धा तास जरी तुमच्या शेड्यूलमध्ये ॲड केला, याले आम्ही केलाच होता, कारण की जेव्हा आम्ही ग्राउंडवर जाऊ तर ग्राउंड झाल्यानंतर जिममध्ये थोडं वर्कआउट केलं, सूर्यनमस्कार डिप्स मस्त मारल्या, थोडं हातापाय हलवून वर्कआउट केलं की बस थोवाला सेट मारून घ्यायचा आपला तोवाला. एवढे पाय खतरनाक होते. 2 दिवसातून एक वेळा मारायचा तो, रोज नाही मारायचा, 2 दिवसातून एक वेळा. रोज रोज मारला तर पाय एकदम जाम होऊन जाईन ते. 2 ते 3 दिवसातून एक वेळा जर घेतला तो, 2 दिवसातून कधी 3 दिवसातून एक वेळा जर घेतला तर पाय असे कडक होते. तो सेट लय खतरनाक आहे. काही काही पोरं तर म्हणजे समजा वेट न घेताही तशीच करते, म्हणजे उठक बैठक आपली तसेच करते. याच्यात जर ताण आला, थाईजमध्ये जेव्हा ताण येते ना, जेव्हा टाईटनेस येते, तो पॉवर निर्माण होते तिथं. आणि जेव्हा जिथपर्यंत तुमच्या थाईजमध्ये पॉवर निर्माण नाही तिथपर्यंत तुम्ही 1600 धावत, सॉरी 1600 धावत नाही, 100 मीटर धावू शकत नाही. 100 मीटरमध्ये सगळ्यात जास्त फरक पडते त्या सेटनं. 100 मीटर एक नंबर आहे तो सेट 100 मीटरसाठी. तुम्ही पहा, करून पहा. गोळ्यासाठी जो मी व्हिडिओ टाकलेला आहे, शॉर्ट व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर. जेव्हा डिप्स मारतो आपण, डिप्स मारताना ताळी मारून पहा, डिप्स मारताना एक ताळी मारून पहा. म्हणजे काय होते, तुम्ही जेव्हा डिप्स मारता तेव्हा ताळी मारासाठी, तुम्हाला ताळी मारासाठी तुम्ही जोरात फेकता स्वतःले. डिप्स मारताना काय करा, एक ताळी मारून पहा, डिप्स मारा, एक ताळी मारून पहा, डिप्स मारा. ताळी मारताना जेव्हा तुम्ही स्वतःला फेकता तेव्हा तुमचा शोल्डर पॉवर एवढा वाढते खतरनाक, एक नंबर. तुम्हाला सांगतो गोळा मजाक नाही, एक महिने लागत नाही एवढा व्हायला, एक महिन्याच्या अंदरच गोळा आउट ऑफ होते जर प्रामाणिकपणे येले, जर तुम्ही प्रॉपर तुमच्या शेड्यूलमध्ये ॲड केलं तर. एक नंबर दोन्ही सेट आहे, मी स्वतः केलेलं आहे, तुम्ही करून पहा, गोळा आउट ऑफ जाईलच. एका महिन्यानं तुम्ही भेटा आपल्या चॅनलवर, तुम्ही या मेसेज टाका, काही फरक नाही पडला तर मग पहा. तुम्हाला सांगतो 100 मीटर तुमचा वेळ पहिले मोजा, 100 मीटरचा वेळ किती आहे आणि गोळा किती चालला हाय मोजून घ्या. आणि एक महिना शेड्यूल करून एक महिना करून पहा तुम्ही, एका महिन्यात जर नाही फरक पडला तर मग काय राहिलं. पण प्रामाणिकपणे केलं, आज केलं नंतर केलंच नाही, प्रामाणिकपणे ठरवून घ्या. हप्त्यातून सोमवार, एक बुधवार, एक शनिवार, हप्त्यातून 3 वेळा करा तो सेट. कोणता? तो जो व्हिडिओमध्ये दिसत आहे बाजूले, तो सेट हप्त्यातून किती वेळा करायचा आहे? 3 वेळा. एवढा थाईज पॉवर वाढते. 1600मध्ये बेनिफिट आहे, 100 मीटरमध्ये बेनिफिट आहे, आणि गोळ्याचा पॉवर वाढते त्यांना. तुम्हाला असं वाटत असेल थाईज पॉवरचा आणि गोळ्याचा काय संबंध आहे, मी ते सांगितलं, त्याच्यासोबत तुम्हाला ते डिप्स मारायची आहे, टाळी वाजवून ते डिप्स मारा. गोळा तुम्हाला तो झटका द्यायला लागते, तो झटक्याची सवय होऊन जाते. तो झटका जो असते गोळा आउट ऑफ जाण्यासाठी, तो झटका लय महत्त्वाचा आहे, तो लय जणाला देता नाही येत. आणि पहिली गोष्ट, पोट्टे काही काही पोट्टे असेच गोळा घेते असाच फेकते, असेच गोळा घेते असेच फेकते, मानीला लावत नाही. जे नवीन पोर आहे ते मानीपासूनच सवय करा, मानीवर ठेवायची सवय करा एकदम. जे हुशार पोट्टे आहे, जे चरलेले आहे, त्याला माहीत आहे असाच पकडते असाच फेकते, त्याची सवय झालेली आहे त्या गोष्टीची. तुम्ही त्याचा विचार नका करू की हा आता असाच पकडते असाच फेकते, त्याचा विचार नका करू. तुम्ही जर प्रॉपर नवीन असाल एकदम सध्या चालू सुरुवात केली असेल तर गोळा मानीवरच घ्या. मानीवर घेतल्यानंतर गोळा फेकताना पहिले एकदम विरुद्ध पाहायचं आहे, तिकडे पाहायचंच नाही, असं असं रेष पाहून राहिलो आणि रेषेवर फेकलो नाही, एकदम विरुद्ध पाहा लागते. विरुद्ध पाहिल्यानंतर गोळा एकदम डायरेक्शन चेंज करून गोळा फेकायला लागते आपल्याला. ठीक आहे, तुम्ही एवढं करून पहा. आणखी काही प्रश्न असेल तर कमेंट करून सांगा, ठीक आहे. आणि एका महिन्यानंतर तुम्ही व्हिडिओ भेटा नक्की, एवढं करून पहा. भरपूर विद्यार्थ्याच्या कमेंट येत होत्या की सर गोळ्यासाठी सांगा, गोळ्यासाठी सांगा. मला वाटलं गोळ्यासाठीच नाही, 100 मीटरसाठी सांगू. आणि पूर्ण 100 मीटर काय 1600 भरपूर कवर होते याच्यात, तुमचा टाईम कवर होते जर थाईज पॉवर वाढला तर 1600चा. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनल आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.